Maharashtra राज्याच्या 10वीच्या आणि 12वीच्या परीक्षा यावर्षी 10 दिवसांनी पूर्वनियोजित आहेत. त्यामुळे जे विद्यार्थ्यांचं लक्ष परीक्षेमध्ये असायला पाहिजे, त्या दृष्टीने जे लेखी उत्तरं द्यायचे आहेत, विद्यार्थ्यांना लेखी परीक्षा द्यायची आहे सब्जेक्टिव्ह पद्धतीने, ती परीक्षा कशा पद्धतीने हँडल करायला पाहिजे, परीक्षेमध्ये होणाऱ्या चुका कशा पद्धतीने टाळायला पाहिजे, याचं मार्गदर्शन करण्यासाठी लातूर विभागीय मंडळाचे विभागीय अध्यक्ष श्री Sudhakar Telang साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि आपल्या मुलाखतीमध्ये आपलं स्वागत आहे साहेब. पुनश्च एकदा सर स्वागत आहे आपलं.
Thank you.
जे विद्यार्थी प्रथम परीक्षेस यावर्षी अपिअर होणार आहेत त्या विद्यार्थ्यासाठी आपण काय सांगाल सर?
10वी आणि 12वीची परीक्षा यावर्षी 10 दिवसांनी पूर्वी होणार आहे. त्यामुळे आपण 2 महिने अगोदरच सर्व विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, पालकांना याची प्रचिती दिलेली आहे. याचबरोबर 10वी आणि 12वीच्या परीक्षेचा टाईमटेबलसुद्धा प्रकाशित झालेला आहे. 10वीची परीक्षा म्हणजे एक जीवनातली सर्वात महत्त्वाची परीक्षा असते आणि बोर्डाची पहिली परीक्षा आज महाराष्ट्रामध्ये म्हणून ओळखली जाते. तर 10वीची परीक्षा देतेवेळी मुलांनी कुठल्याही प्रकारचे मनामध्ये भय न ठेवता त्या परीक्षेला सामोरे कसे जायचे याबद्दल आपणास मला नक्कीच आज सांगावेसे वाटेल. मित्रांनो, 10वीचा तुमचा मार्क मेमो आणि 10वीची प्रमाणपत्र हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे आणि जीवनाला कलाटणी देणारे वर्ष असं म्हणून म्हटलं जातं. म्हणून की काय, विद्यार्थ्याच्या मनावर दबाव आणि विद्यार्थ्याला कुठेतरी एक 10वीची परीक्षा देतेवेळी टेन्शन येत असतं.
बरोबर आहे.
तर विद्यार्थ्यांनी या परीक्षेला सामोरे जातेवेळी असं वेगळं काही न समजता त्याची पूर्वतयारी खूप चांगली करणं गरजेचं आहे. फक्त विद्यार्थ्यांनीच नाही तर शिक्षकांनीही त्याची तेवढीच तयारी करणं आवश्यक आहे, पालकांनीही तेवढंच लक्ष देणं आवश्यक आहे. आणि एकच वर्ष नाही, ही फक्त 10वीची परीक्षा नाही, एका वर्षाची परीक्षा नसून ते पहिली ते 10वीची परीक्षा मानली जाते. याबद्दल आपण कधी गुरुजी म्हणून आपण विद्यार्थ्यांना नक्कीच सांगायला पाहिजेत, कारण 10 वर्षाचा रिझल्ट म्हणजेच तो 10वीचा रिझल्ट असतो आणि त्याचा उपयोग हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पुढे आपल्याला कॉन्फिडन्स देण्यासाठी होत असतो.
बरोबर.
विद्यार्थी हा टीन एजमध्ये असतो, वादळी मानसिकतेचा काळ असतो, त्याला पालकाने खूप मोठा सपोर्ट देण्याची आवश्यकता आहे, शिक्षकाने कॉन्फिडन्स देण्याची गरज आहे. आता आज जर म्हटलं की आता 2025च्या फेब्रुवारी मार्चची परीक्षा द्यायची आहे तर आपल्याला 60 दिवस जवळपास बाकी उरलेले आहेत. ठीक आहे, आपण वर्षभराचं नियोजन केलेलं असेल, परंतु जर कुणी केले नसेल, कुणीतरी एक तत्वज्ञ सांगून गेलाय, those who fail to plan they plan to fail.
जर नियोजन नाही केलं तर आपण अपयशाच्या मार्गावर चालत असतो. त्यामुळं आज तरी नियोजन करावं आणि नियोजनबद्धपणे त्याला त्याच्या पालकांनी आणि गुरुजींनी नियोजनासाठी नक्कीच मदत करावी. 60 दिवस उरलेले आहेत तर 60 दिवस गुणिले 24, 1440 तास होतात. त्यापैकी 10 तास प्रातविधीसाठी किंवा जेवण, फ्रेश होणे, थोडासा व्यायाम, खेळ, हे 10 तास दररोजचे गेले तरी आपल्याकडे जवळपास 14 तास अभ्यासासाठी, अध्ययन अध्यापनासाठी आणि त्याचबरोबर अभ्यास करण्यासाठीही मिळत असतात. जवळपास 840 तास आहेत. आणि तुमच्याकडे किती लिटरेचर आहे, तुमच्याकडे नोट्स किती आहेत, किती पानं आहेत, किती विषयाच्या आहेत, किती पुस्तकं वाचायची आहेत आणि तुम्हाला प्रश्नपत्रिका किती सोडवायच्या आहेत, शाळेत किती दिवस जायचे, गुरुजींच्या अध्यापनाचा कालावधी किती आहे आणि त्याचबरोबर आपल्याला मिळणारा अभ्यासाचा कालावधी किती आहे, याला साचेबद्धपणे तुम्ही जर त्याच्या नियोजनामध्ये बसवलात तर नक्कीच मला वाटतंय जवळपास 400 तास तुम्हाला अभ्यासाला आणि 400 तास अध्ययनाला आणि परीक्षा घरी तुम्हाला किंवा शाळेमध्ये परीक्षेची प्रॅक्टिस, डेमो प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी मिळणार आहे. मग तुमच्याकडे किती पानं आहेत, एक पेज वाचायला, एक पान वाचायला किती वेळ लागतो याचा अंदाज काढून तुम्हाला नियोजन करावं लागेल आणि त्याच्यामध्ये आनंद मिळायला पाहिजे अभ्यासामध्ये आणि खूप छान झोप यायला पाहिजे. मागील 3 ते 4 वर्षाचा अभ्यास केला महाराष्ट्राच्या 10वीच्या निकालाचा, तर महाराष्ट्रामध्ये मागील वर्षी 185 विद्यार्थी 100% गुण घेणारे होते.
बरोबर.
तर आपल्या लातूर विभागातले 127 विद्यार्थी हे 100% गुण घेऊन पास झालेले आहेत.
बरोबर.
आणि इतर विभागातले बाकी राहिलेले. मित्रांनो, याचं लातूर पॅटर्न असंही कारण आहे. काही महाराष्ट्रातील लोक असं म्हणत असतात की लातूर पॅटर्नमध्ये काय कसल्या प्रकारे परीक्षा घेतात आणि त्यांना 100% गुण मिळतात. मित्रांनो, इथं नियोजनबद्ध शाळा शाळांमधून या विद्यार्थ्याची तयारी करून घेतली जाते आणि चांगल्या कॉलेजमध्ये त्याला 11वीला प्रवेश मिळावा यासाठी हा सर्व प्रयत्न असतो. पालक, शिक्षक आणि विद्यार्थी. मित्रांनो, 10वीच्या परीक्षेची तयारी ही डिसेंबरपर्यंतच पूर्ण करून घेतली जाते आणि पुढे जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्यामध्ये प्रश्नपत्रिका सोडवून घेतल्या जातात.
बरोबर.
तर या अशा प्रकारे आणि यातील काही तंत्र यांचा वापर करून जर आपण परीक्षा दिलात तर नक्कीच आपण विचारल्याप्रमाणे बोर्डाची परीक्षा कशी द्यावी असं आपण विचारलं तर बोर्डाच्या परीक्षेला कॉपीमुक्त आणि भयमुक्त वातावरणामध्ये सामोरे जाण्यासाठी मदत होईल.
सर, आता आपण खूप छान पद्धतीने सांगितलं की सर्वांगीण पद्धतीने परीक्षेला कसं सामोरं गेलं पाहिजे हे आपण एक ओव्हरऑल उत्तर दिलेलं आहे. तर आता मी स्पेसिफिकली विचारतो की सर, प्रथमतः कुणी जर जात असेल एखादी परीक्षा समोर जाणं, त्यासोबत परीक्षेला हां प्रथमतः बसणार आहे, बरोबर आहे, त्या ठिकाणी
बोर्डाच्या परीक्षेला प्रथम विद्यार्थी सामोरे जात असतात त्यावेळी काय करावं असं तुम्हाला म्हणायचं आहे.
त्या ठिकाणी काय करायला पाहिजे?
तर मित्रांनो, कोणतीही पहिली गोष्ट जीवनामध्ये आपण जी करतो ती मनावर ठसा उमटवून जात असते. 10वीची परीक्षा बोर्डाची परीक्षा म्हणून आपण पहिल्यांदा त्या परीक्षेला सामोरे जातो आणि ती आपल्या जीवनामध्ये ठसा उमटवू शकते. कधी कधी आपल्याला पहिली वेळेस करतेवेळी दडपण येतं, भीती वाटते, नवीन परिस्थिती असते, वेगळे वेगळे वर्ग असतात जे की आपल्याला म्हणजे विद्यार्थ्याला हा भीती मनामध्ये कुठेतरी एक धाकधूक निर्माण होते.
बरोबर, भीती वाटायला सुरू होते. हो,
तर त्याची तयारी, पूर्वतयारी करणं आवश्यक आहे. मित्रांनो, बिनधास्त राहणं वेगळं आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातून जाणं वेगळं. याच्यामध्ये माझ्या मते 3 प्रकारचे विद्यार्थी असतात.
बरोबर.
एक विद्यार्थी खूप अभ्यास करून त्याला टॉपचे मार्क घ्यायचे असतात, तो ब्राईट स्टुडंट. दुसरा विद्यार्थी त्याला जेमतेम एक फर्स्ट क्लासचे मार्क, बऱ्यापैकी मार्क घ्यायचे असतात, तो कमी जास्त प्रमाणात अभ्यास, खेळ, नाट्य, सांस्कृतिक आणि इतर बाबींमध्ये पण तो कधीतरी विरंगुळा म्हणून काम करत असतो.
ओव्हरऑल डिस्टिंक्शनमध्ये येण्याचा प्रयत्न करत असतो.
हा, आणि तिसरा एक असतो त्याला फक्त पास व्हायचं असते, परंतु भीती तिघाच्याही मनात आहे.
बर, हो.
त्यामुळं त्याने तिघांनी एक प्रकारची तयारी करणं आवश्यक आहे की दररोज जर भीती वाटत असेल तर आरशामध्ये पाहायचं स्वतःला आणि आरशामध्ये पाहून सांगायचं की मी 10वीच्या बोर्डामध्ये 100% गुण घेणार आहे, मी घेतलेत, मला मिळालेत, असं दररोज सकाळ संध्याकाळ आरशापुढं पूर्ण उभं राहायचं आणि बोलायचं.
एक आत्मविश्वास तयार करायला पाहिजे स्वतःचा आत्मविश्वास.
एक स्वतःमध्ये सेल्फ मोटिवेशन, सेल्फ कॉन्फिडन्स हा फार गरजेचा असतो. जो विद्यार्थी नापास होण्याची ज्याला भीती वाटते त्याने म्हणायला पाहिजे की मी 10वीच्या बोर्डाच्या परीक्षेत पास होणार आहे,
बरोबर, पहिल्या अटेम्प्टमध्येच मी क्लिअर करणार आहे.
एकदम पास होणारच आहे, मी झालोय.
अशा प्रकारे
आरशासमोर त्याने आपलं व्यक्तिमत्व प्रेझेंट करायला पाहिजे स्वतःसाठी.
हां, याचं कारण असं आहे की तुम्हाला वाटेल की हा काय चमत्कार आहे काय, तर चमत्कार नसून दररोज सकाळ संध्याकाळ आपण स्वतःला आठवण करून देणं आहे की तुला पास व्हायचंय. आणि त्या दृष्टीनं मग रेंडा बर्न नावाच्या एका महान लेखिकेने एक सिक्रेट नावाचं पुस्तक लिहिलंय. त्या पुस्तकामध्ये तेच आहे फक्त की तुमच्या आजूबाजूला तुम्ही जसा विचार करता त्या प्रकारे तुमचं भविष्य घडत असते. त्यासाठी म्हणून आपण स्वतःला दररोज सांगण्याचा प्रयत्न करावा.
बरोबर.
ॲपल परीक्षेला जाते वेळी एक खावं. एखाद्या वेळेस गरीब विद्यार्थ्याला ॲपल मिळत नाही तर कुठलंही फ्रूट खावं, कारण त्याच्यामध्ये ग्लुकोज असतं आणि glucose secretion will help to improve your memory.
बरोबर.
Glucose काय करते की ऑक्सिजनचा पुरवठा करते आणि त्याचबरोबर पाणी भरपूर प्यावं, दररोजच प्यावं आणि सोबत घेऊन जाते वेळी 1 लिटरची बॉटल मात्र आपल्या बाजूला असावी परीक्षेला, कारण त्याच्यात ऑक्सिजन आहे आणि ऑक्सिजनमुळं मेमरीला आपल्या एक चालना मिळत असते आणि थोडं आठवण लवकर लवकर होते. हा माझा अनुभव आहे. त्यामुळं कधीही तुम्ही याही गोष्टी करू शकता. आणि झोप प्रमाणात घ्यायला पाहिजे, कारण मी इथे म्हणायला जावं की झोप भरपूर घ्या तर ती तर आवडती गोष्ट असते विद्यार्थ्यांची.
योग्य प्रमाणात असायला पाहिजे. योग्य प्रमाणात झोप असायला पाहिजे.
हां, कमीत कमी 5 तास, जास्तीत जास्त 7 तास.
हो.
तुम्हाला जास्तच वाटत असेल तर एक छोटीशी स्नॅप घ्यायला काही हरकत नाही. एक 15 मिनिटाची स्नॅप बसले ठिकाणी घ्यायला काहीच अडचण नाही, कारण जशा प्रकारे तुम्ही तुमच्या शरीराला एक सवय पाडता ती सवय तुमच्या माइंडलाही पडत असते. खरं तर कधीही दुपारी झोपू नये विद्यार्थ्यांनी, झोपलं तरी एक 15 मिनिटाचा स्नॅप, कारण दुपारी परीक्षा असते आणि जर परीक्षेच्या त्या 11 ते 3-4 वाजेपर्यंतच्या कालावधीमध्ये जर झोपलो तर त्या माइंड मागत असते. कारण भूक लागणं म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे, विज्ञानात तुम्ही शिकलात. भूक लागणं म्हणजे त्या पेशी ते मागतात, आता वेळ झाली, आता वेळ झाली, आणि त्यामुळं आपण जेवायला जातो.
ह्याच अँगलनी जर विद्यार्थी अभ्यास करतोय, त्याचबरोबर तो तब्येतीकडे पण लक्ष देतोय, त्याचबरोबर त्याला समाजात पण राहायचं आहे, ह्याचबरोबर त्याच्या वडिलांनी, त्याच्या आईंनी किंवा त्याच्या शिक्षकांनी ह्यात काय कॉन्ट्रीब्युशन करायला पाहिजे की विद्यार्थ्यांचे मार्क वाढले पाहिजे, विद्यार्थ्यांची अभ्यास करण्याची वृत्ती वाढली पाहिजे आणि ह्या 2 महिन्यामध्येच त्यांनी कव्हर करायला पाहिजे की आपला अभ्यासक्रम इतक्या वेळामध्ये आपल्याला कव्हर करायचा आहे.
बरोबर.
याबद्दल आपण काय सांगाल सर?
आता आपण या एका प्रश्नामध्ये 2 प्रश्न विचारले.
हो सर.
एक आहे की पालकांची काय जबाबदारी आहे आणि सामाजिक कर्तव्य काय आहे, शिक्षकांची काय कर्तव्य जबाबदाऱ्या येतात.
बरोबर आहे. जबाबदारी आहे. हो.
अगोदर आपण पालकांविषयी पाहूया.
पालक म्हणून आपण एखाद्या विद्यार्थ्याला, एखाद्या मुलाला जन्म देतो आणि जन्म देणंच आणि त्याला मोकळं सोडणं ही जबाबदारी नाही आहे.
हो.
तर त्याच्याही काही आपल्या त्याला तो नरिश होऊजेपर्यंत, तो मोठा होईपर्यंत आपण त्याला मानसिक, शारीरिक, सामाजिक या क्षेत्रामध्ये नक्कीच मदत करायला पाहिजे, सपोर्ट करायला पाहिजे, त्याला कॉन्फिडन्स द्यायला पाहिजे.
हे आईवडिलाचं कर्तव्यच आहे.
कर्तव्य आहे.
बरोबर.
He must become physically fit.
आईवडिलांचं दडपण पण अपेक्षेपेक्षा जास्त नसायला पाहिजे.
दोन गोष्टी आहेत त्याच्यात, दडपण आणि त्यांना खुलू देणं, फुलू देणं, याचा तुम्ही ताळमेळ साधला पाहिजे.
अभ्यास करून. बरोबर.
फक्त दडपणच दिलं तर ती कळी खुलत नाही,
म्हणावा असा त्यांचा अभ्यास करण्याकडे कल जात नाही विद्यार्थ्याचा.
हा अभ्यासाकडेही मन लागत नाही आणि तो फुलतच नाही. परंतु जास्तच जर मोकळा सोडला तर तो मग एवढा मोकळा होईल की आपलं त्याच्यावर कंट्रोल राहणार नाही. त्याच्यावर एक पॅरेंट म्हणून आपण त्याच्यावर जे काही जबाबदारी देणार आहोत ती पूर्ण करू शकणार नाही.
यामध्ये आता शिक्षकांचं, शाळेतील शिक्षकांचं, वर्गातील शिक्षकांचं, विषय शिक्षकांचं त्या त्या विषयाशी कशा पद्धतीने टार्गेट छोट्या छोट्या तुकड्यामध्ये टार्गेट कसं द्यावं की त्यांनी जेणेकरून विद्यार्थी ते कंप्लीट करतील.
विद्यार्थ्याला एका मार्गावर ठेवणं आणि त्याला उच्च ठिकाणी पोहोचवणं हे गुरुचं कर्तव्य आहे. कारण the destiny of the nation is being shaped in the classrooms and the caricature of the nation is being shaped by the teachers and the future of the nation is in the hands of teachers असं म्हटलं जातं. तो एक मित्र असतो, तो एक तत्ववेत्ता असतो आणि तो एक मार्गदर्शक असतो. जसं पालक आणि शिक्षकांनी विद्यार्थ्याला physically fit, mentally alert, emotionally balanced, scientifically logical and socially adjusted अशा प्रकारचं व्यक्तिमत्व बनवणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळेच आपण अभ्यासक्रमामध्ये खेळ,
बरोबर.
भावना, समतोल व्यक्तिमत्वाचा, लॉजिकल थिंकिंग आणि सोशल ॲडजस्टमेंट, सामाजिकीकरण त्या विद्यार्थ्याचं हे होणं गरजेचं आहे. याचबरोबर मग आता हाय 2 महिने राहिलेले आहेत, त्या 2 महिन्यामध्ये अभ्यासासाठी शिक्षकांनी त्याला मदत करावी, त्याचं नियोजन करण्यासाठी शिक्षकांनी त्याच्यावर दुरून लक्ष ठेवावं, त्याचं भावनिक संतुलन बिघडलेलं नाही याकडे लक्ष ठेवावं आणि त्याला जवळ घेऊन कधी कधी काउन्सिलिंग करावी लागते. आणि त्याही पेक्षा सगळ्यात महत्त्वाचं, शिक्षकांनी स्वतःच्या उदाहरणातून त्यांना दररोजच्या दैनंदिन जीवनातून त्याला दाखवून द्यायला पाहिजे.
बरोबर. यानंतर सर, असे काही प्रसंग घडतात की आता तुम्ही ह्या प्रश्नपत्रिका प्रत्येक विद्यार्थ्याच्या तुम्हाला दरवर्षी हाताखालून येतात, तर कॉमन एक चूक होते विद्यार्थ्यांची, जसं की आता कुणी अनुक्रमांकामध्ये चूक करतं, कुणी उत्तर लिहिते वेळेस चूक करतं, कुणी सब प्रश्न असतात, म्हणजे मेन प्रश्न आहे त्यातील सब प्रश्न आहेत, ते इकडे एक लिहितात तिकडे एक लिहितात. ह्याबद्दल जी इरिटेटिंग असते पेपर तपासणाऱ्यांची म्हणजे एक्झामिनरची, आणि त्यातूनच एक मार्कांचं खालवलेलं पण दिसून येतं, तर त्याबद्दल आपण काय म्हणाल की विद्यार्थ्यांनी ह्याच्यावर कसं लक्ष ठेवायला पाहिजे?
आता जवळपास 4 वर्ष झालेले आहेत मी या ठिकाणी बोर्डामध्ये काम करतो आणि ज्यावेळेस रिचेकला उत्तरपत्रिका गाळून चाळून येतात, कारण त्याच्यामध्ये कमी मार्क पडले म्हणून किंवा कोणाकोणाला प्रश्नपत्रिका सोडवतेवेळी काही अडचणी आलेल्या असतात, त्यांना वाटलेलं असते की खूप मार्क मिळतात, परंतु खरं तर प्रश्नपत्रिका सोडवतेवेळी त्यांनी काही चुका केलेल्या असतात, त्या चुका होऊ नये यासाठी त्याला आदर्श प्रश्नपत्रिका शिक्षकांनी सोडवून घेणे.
बरोबर. म्हणजे एक हुशार विद्यार्थ्यांची एखादी कॉपी सर्व विद्यार्थ्यांना पुरवठा करायला पाहिजे, असं.
आयडियल उत्तरपत्रिका हे विद्यार्थ्यांना दाखवणे, त्यांच्याकडून भरपूर प्रश्नपत्रिकांचा सराव करून घेणे आणि चूक कुठे होते
बरोबर. सराव ती त्याला वेळेवर दाखवून देणे.
दाखवणे, लिखाणाची जी रेखाटन आहे ते रेखाटनावर लक्ष देणे, त्यानंतर रेषा मारणे, हायलाईट करणे आणि थोडक्यात पण विचारलेल्या प्रश्नाला टू the point उत्तर देणे.
बरोबर.
कधी कधी विद्यार्थी जनरली लिहित असतो, म्हणजे प्रश्न एक विचारलेला असतो आणि जनरल तो खूप मोठं उत्तर लिहितो किंवा मोठं नसेल तरी तो दुसरंच उत्तर लिहितो.
उत्तर वेगळंच लिहितात.
तर ते टाळण्यासाठी अगोदर प्रश्नपत्रिका सोडवून घेणे आणि शिक्षकांकडून तपासून घेणेही आवश्यक आहे.
तपासून घेणं. म्हणजे एकंदरीत विद्यार्थ्यांनी हे लक्ष द्यायला पाहिजे की आपण जी प्रश्नपत्रिका सोडवतोय त्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण तेच उत्तर लिहितोय का जे प्रश्नात विचारलेलं आहे. बरोबर आहे सर. आणि दुसरी बाब की तुम्ही लिहिते वेळेस कशा पद्धतीने त्याचं रेखांकन करायला पाहिजे की एका लाईनमध्ये किती शब्द असायला पाहिजेत, किती तुमचे मुद्दे एका खाली एक आले पाहिजेत, हे ओव्हरऑल सरांचं यातून उद्देश दिसतोय सांगण्याचा.
किती गुणाला प्रश्न आहे आणि त्याला किती शब्द लिहायचे आहेत असं काही ते ठरलेलं जरी नसलं तरी आपल्याला एक अंदाज येतो प्रश्नपत्रिका सोडवल्यामुळं.
हां, बरोबर. हां,
त्याचबरोबर तंत्रांचा वापर करण्यासाठी गुरुजींनी विद्यार्थ्यांना शिकवलं पाहिजे. जसं कुठले कलर सप्तरंगामध्ये असतात असं विचारल्यानंतर आपल्याला ते सिरियली त्याची फ्रिक्वेन्सी कमीपासून जास्तकडे, जास्तपासून कमीकडे, त्यावेळी आपल्याला ताना पी ही नीता जा किंवा जातानाही पाणी पी, बॉडमॉस सारखे गणितामधले तंत्र, अशा प्रकारचे तंत्र स्वतःही विद्यार्थ्यांनी तयार करण्यासाठी शिक्षकांनी शिकवणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तीन प्रकारचे जसे आपण विद्यार्थी ढोबळमानाने मांडलो, त्यामध्ये लॉट्स क्वेश्चन घेणे कोणासाठी? रिमेडियल क्लासवाल्यांसाठी, ज्यांना कमी मार्क पडतात असं वाटतंय, ज्याला भीती वाटते नापास होण्याची, त्यांच्यासाठी लो ऑर्डर थिंकिंग क्वेश्चन्स, आणि जे खूप उच्च दर्जाचे विद्यार्थी आहेत, ज्यांना गुण चांगले मिळण्याची शक्यता आहे, ज्यांचा अभ्यास चांगला झालेला आहे, त्यांना 100% गुण घ्यायचे, त्यांच्यासाठी हॉट्स क्वेश्चनची तयारी करून घेणे, हाय ऑर्डर थिंकिंग क्वेश्चन यांचीही तयारी करून घेणे आणि मधल्यांसाठी रिमेडियल क्लास घेणे आणि परत परत त्या उजळणी करून घेणे, ह्याही गोष्टी खूप अत्यंत महत्त्वाच्या आहेत.
बरोबर. आता हे सर्वांगीण झाल्या विद्यार्थ्याच्या बाबी. आता शिक्षकांना म्हणजे एक्झामिनरना तुम्ही कसं प्रभावित करू शकता विद्यार्थी ॲज अ विद्यार्थी म्हणून, की तुम्ही एक विद्यार्थी आहेत आणि तुम्ही एक्झामिनरला खुश करण्यासाठी किंवा त्यांनी आपल्याला मार्क व्यवस्थित द्यायला पाहिजे, ह्याच्यासाठी कंटेंट काय उतरवण्याचा प्रयत्न करायला पाहिजे विद्यार्थ्यांनी त्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये?
प्रश्न अगोदर समजून घेणे, अगोदर सर्व प्रश्नपत्रिका वाचणे, प्रश्नपत्रिका वाचून कुठले प्रश्न सोडवायचे आहेत त्याला छोटासा टिक करून ठेवणे, कोणते प्रश्न आपल्याला माहितीच नाही आहेत ते प्रश्न बाजूला ठेवणे. आपल्याला प्रश्नपत्रिका वाचल्यानंतर एक आढावा येतो की आपल्याला कुठला प्रश्न अयोग्य येतो, त्याच्यासाठी एक 2 मिनटं 5 मिनटं तुमच्या अगोदरच्या प्रॅक्टिसनुसार किती वेळ द्यायचा तो द्यायचा, आणि मग पुन्हा पुन्हा मध्ये मध्ये जसे जशा बेल वाजतात त्या प्रमाणामध्ये आपली प्रश्नपत्रिका त्या 3 तासामध्ये पूर्ण होते किंवा नाही याचाही आपण आढावा घेतला पाहिजे. त्यासाठी पुन्हा एकदा वेळ लावून घरी किंवा शाळेत प्रश्नपत्रिका सोडवणे हे फार आवश्यक आहे. आपण कधी कधी 50 ओव्हरची मॅच असते वेळी क्रिकेटमध्ये विकेट जायला लागल्या तर ते फक्त त्या शेवटच्या गड्यांना सांगितलेलं असतं कॅप्टनने किंवा त्या प्रशिक्षकाने की तू काहीच करायचं नाही, कमी रन निघाले तर चालतील, परंतु तू शेवटच्या 50 ओव्हर खेळण्याचा प्रयत्न कर, कारण पुढच्या टीमला तीच पिच, ती खडबडीत पिच, ती बाउन्सी पिच येणार असते. म्हणजे ही प्रश्नपत्रिका ही फक्त आपल्यालाच अवघड चालली, आपल्यालाच लॉंग व्हायली, लेंदी होते असं वाटू देण्याचं काहीच कारण नाही. कारण ती जर अवघड असेल प्रश्नपत्रिका असं मध्येच वाटायला लागलं तर ती प्रश्नपत्रिका सगळ्यांनाच अवघड असते.
बरोबर.
त्यामुळे विद्यार्थ्यांनी कोणतं दडपण न आणता रिलॅक्स मूडमध्ये ठेवण्याचा स्वतःला प्रयत्न करावा आणि परीक्षेला सामोरं जावं. एक आनंददायी 3 तास जगण्याची आणि त्यावर यश प्राप्त करण्याची एक प्रक्रिया आहे.
त्याचबरोबर सर आणखी एक प्रश्न असा आहे की विद्यार्थी नीटमध्ये वगैरे स्कोअर करतात आणि आपल्या इकडे ग्रुपिंगला क्रायटेरियामध्ये कंप्लीट करत नाहीत, तर त्यासाठी आपण ऑब्जेक्टिव्ह आणि सब्जेक्टिव्ह ह्यामधला एकदा विद्यार्थ्यांना फरक दाखवून द्या आणि त्या दोन्हीचीही तयारी कसून कसून करायला पाहिजे आणि एकदम योग्य पद्धतीचा रिझल्ट कसा आला पाहिजे याकडं आपलं काय म्हणणं असावं सर?
आता याच्यामध्ये सुद्धा दोन प्रकार आहेत. एक जेईमध्ये जर तुम्हाला ॲडमिशन पाहिजे असेल इंजिनिअरिंगला तर 75% अबोव ॲव्हरेज तुम्हाला पर्सेंटेज मिळालं पाहिजे. 75%च्या वर बोर्डाच्या परीक्षेमध्ये 12वीला गुण प्राप्त झाले पाहिजेत, म्हणजे तुम्हाला जेईला ॲडमिशन मिळत असते.
12वीला बरोबर.
नीट परीक्षेला फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी याच्यामध्ये एकूण 150 गुण मिळायला पाहिजेत, म्हणजे 50% गुण मिळायला पाहिजेत.
क्रायटेरिया कंप्लीट पाहिजे.
यामध्ये कधी कधी जेई आणि नीटच्या परीक्षेमध्ये ऑब्जेक्टिव्ह प्रश्नपत्रिका असते आणि आज ही काळाची गरज म्हणून विद्यार्थी, पालक हे कॉम्पिटेटिव्ह एक्झामकडे, जेई आणि नीटकडे वळलेला आहे, यात शंकाच नाही.
बरोबर.
त्यामुळे थोडंसं बोर्डाकडे दुर्लक्ष होतं आणि प्रॅक्टिस करून घेतली जात नाही परत प्रश्नपत्रिकेची. कमीत कमी 5 प्रश्नपत्रिका या सोडून घेतल्या तर मी म्हणतो त्या जेईमध्ये आणि नीटमध्ये जर विद्यार्थी चांगले गुण घेत असेल तर त्याच्या टेक्निकने, तंत्राने तो इकडे 100% 50% ओलांडू शकतो, असं त्यापेक्षा खूप जास्त घेऊ शकतो आणि ते आवश्यकही आहे.
त्यापेक्षाही जास्त घेऊ शकतो जर अशी तुम्ही चांगली तयारी केली तर.
तुम्हाला ते कॉन्फिडन्स देऊन जातं. आणि दुसरं असं महत्त्वाचं आहे की तुम्ही म्हणाल की 10वीच्या बोर्डामध्ये जास्त गुण घ्यायची काय आवश्यकता आहे, 12वीच्या बोर्डामध्ये जास्त गुण घ्यायची काय आवश्यकता आहे, असं विद्यार्थ्यांना आणि पालकांना आजकाल वाटते. तर त्याच्यासाठी पुढील भावी जीवनामध्ये तुम्हाला कुठेही इंटरव्ह्यूला गेलात तर 10वी आणि 12वीचे मार्क मेमो तुमचे पाहिले जाणार आहेत. तुम्हाला ताट मानेनं 10वीला आणि 12वीला किती गुण, किती पर्सेंट आहे हे सांगता येईल आणि तुमच्या मनामध्ये एक कॉन्फिडन्स राहील, एक आत्मविश्वास जीवनभर राहण्यासाठी आपल्याला या दोन परीक्षांमध्ये चांगले गुण घेणं आवश्यक आहे.
एकंदरीत आता येणारी 2025ची जी परीक्षा आहे सर, त्याबद्दल थोडक्यात विद्यार्थ्यांनी आत्ताच्या घडीला एक रोडमॅप म्हणून आपण एक ठळक मुद्दे काय सांगाल विद्यार्थ्यासाठी?
सर्वप्रथम येऊ घातलेल्या या 2025च्या 10वी आणि 12वी परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि लातूर विभागीय मंडळाचं मागील 3 वर्षापासून एक ब्रीद आहे, कॉपीमुक्त आणि भयमुक्त परीक्षा, उज्ज्वल भारताच्या भविष्याची सुरक्षा. एकदम बिनधास्तपणे आपण परीक्षेला जा, परीक्षा दिल्यानंतर तुम्हाला जर कमी मार्क पडले असं वाटलं एखाद्या विषयात, तर तुम्हाला या ठिकाणी रिचेकला, रिकाउंटिंगला अप्लाय करता येतं. त्यावेळी तुमच्यावर अन्याय होणार नाही आणि तुम्हाला कमी गुण प्राप्त चुकून झाले असतील तर ते नक्कीच दुरुस्त करून दिले जातील, यात शंका नाही. त्यामुळं तुम्ही नापास होण्याचं, कमी गुण मिळण्याचं, पप्पा काय म्हणतील, समाज काय म्हणेल हा विचार न करता आजपासून अभ्यासाला लागावं, नियोजनबद्धपणे अभ्यास करावा आणि स्वतःला आनंदी ठेवत आणि अभ्यासाचा ध्यास घेऊन परीक्षेला सामोरं जावं, हेच मला यावेळेस सांगायचं आहे. सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you, thanks a lot. धन्यवाद.
Thank you sir. आपण मुलाखतीला उपस्थित राहून सर्वांना एकदम योग्य असं मार्गदर्शन केलं आणि सर्वांना शुभेच्छा दिल्या आणि या मुलाखतीस उपस्थित राहून आमचा मान वाढवलात, याबद्दल आपले खूप खूप आभार सर.
धन्यवाद. Thank you.